दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शेकाप नेत्या चित्रलेखा पाटील यांनी दोन व्हिडिओ क्लिप आणि दोन फोटो दाखवत मंत्री भरत गोगावले यांच्याविरोधात कॅश बॉम्ब फोडला होता. पण चित्रलेखा पाटीलांचा हा कॅश बॉम्ब फुसका ठरला असल्याचा दावा शिंदे शिवसेनेने केलाय. एका व्हिडिओमध्ये पैसे मोजणारा तो व्यक्ती भरत शेठ गोगावले नसल्याचे स्पष्ट होत आहे, तर दुसरा व्हिडिओ हा गोगावले यांच्या निवासस्थानाचा असून यामध्ये वयोवृद्ध व्यक्ती गोगावले यांना एक कागद देत आहे. मात्र तो कागद अंगरक्षकाने हातात घेत टेबलवर ठेवला. मूळचा हाच व्हिडिओ मॉर्फ करण्यात आला आणि चित्रलेखा पाटील यांनी त्या खोट्या व्हिडिओचा आधार घेऊन आरोप केल्याचे समोर आल्याचे बोलले जाते. याबाबत मंत्री गोगावले आता काय भूमिका घेणार? मंत्री भरत शेठ गोगावलेंविरोधातील शेकापच्या चित्रलेखा पाटील यांचे राजकीय षडयंत्र अंगलट येणार का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले. lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.